श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की गुढीपाडवा आहे आपला नऊ तारखेला आणि दहा तारखेला आहे प्रकट दिन. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची त्याविषयी मी सांगणार आहे आणि त्यापैकी तुम्ही सेवा करा तसं सांगेल. आपला चार मुहूर्त जे असतात, शुभ मुहूर्त असतात वर्षातून, त्याच्यातला एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा हिंदू धर्मानुसार आपला खूप महत्त्वाचा सण आणि हिंदू धर्माची जो पहिला महिना असतो त्याची सुरुवात होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल खूप शुभ दिवस असतो, शुभ मुहूर्त असतो आणि कुठलीही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्या दिवशी मुहूर्त बघायची गरज नसते. बिनधास्तपणे तुम्ही खरेदी करू शकतात. घर असो, गाडी असो, कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला त्या दिवशी सेवा काय काय करायची आहेत आपल्या घरामध्ये. तर आपल्याला सगळ्यात आधी सांगेल, तुम्हाला काही वस्तू खरेदी करायची असेल, कुठलीही वस्तू बघा तुम्हाला आणायची असेल तर आवश्यक तुम्ही आणू शकता. तुम्हाला महाराजांची मूर्ती आणायची असेल, सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणं सेवेकऱ्यांच्या घरात असणं खूप खूप आवश्यक आहे. म्हणून मी आग्रह करून सांगेल, एक यंत्र किंवा कुठली वस्तू कमी असेल चालेल, पण महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, महाराजांचा मूर्ती किंवा फोटो तुम्ही आणू शकतात. कुठलाही ग्रंथ तुम्हाला आणायचा असेल त्या दिवशी तो देखील तुम्ही आणू शकतात. गुरुचरित्राचा, दुर्गा सप्तशतीचा, स्वामी चरित्र सारामृत, तुमच्याकडे जो ग्रंथ नसेल तो तुम्ही त्या दिवशी आणला. अगदी छोटासा वस्तू आपल्याला आणायची त्या दिवशी नक्कीच आणावं असं बोललं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल यापैकी कुठलंही तुम्ही एखाद ग्रंथ आणू शकतात. त्याच्यानंतर आपल्या देवघरात लागणाऱ्या वस्तू ज्या असतात त्या तुम्ही आणू शकतात. यंत्र वगैरे मी सांगेल तुम्हाला, तुमच्याकडून सेवा होत असेल तर नक्कीच आणा. यंत्रांचा प्रभाव हा खूप खूप प्रमाणात असतो. सेवा केल्यानंतर त्यांचा प्रभाव बघायला मिळत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमची तयारी जर सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल की यंत्र देखील तुम्ही घेऊ शकतात. श्रीयंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी असं यंत्र आहे, पण त्याची सेवा आपल्याला मंगळवारी, शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेला करावीच लागते. म्हणून तुम्हाला आधीच सांगेल की सेवा होत असेल तर नक्कीच आणा. रुद्रयंत्र असेल, रुद्रयंत्राला सोमवारी अभिषेक करावाच लागतो. कुबेर यंत्राला गुरुवारच्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचाच आहे. या सेवा आपल्याकडून जर होत असतील तर नक्कीच तुम्ही खरेदी करू शकतात. त्याच्यानंतर जे काही आपल्याला शंख असू द्यात, हत्ती असू द्यात, जे काही आपल्याला पाहिजे त्यापैकी एक वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. आता सेवा त्या दिवशी कुठल्या कुठल्या आपल्याला करायच्या आहेत, गुढीपाडव्याच्या दिवशी सेवा काय करायचं आहे. सेवा करत असताना मी तुम्हाला सांगेल की श्रीसुक्त हे आपल्या घरात पठण होणं खूप आवश्यक आहे. श्रीसुक्त पठण करायचंच आहे त्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात. कुंकुमार्चन देखील आपल्याला त्या दिवशी करायचं आहे, कारण त्या दिवशीच आपली चैत्र नवरात्राची सुरुवात देखील त्या दिवशी होत असते. म्हणून आपल्या कुलदेवीचा जो टाक असेल, कुलदेवीची सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर कुलदेवीला आपण मान सन्मान म्हणजे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नंतर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये बनत असतो, त्या प्रकारे आपल्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य कुलदेवीला दाखवायचा आहे. महाराजांना तर आपण दाखवणारच आहे, पण कुलदेवीला पण खूप महत्त्व आहे, कारण चैत्र नवरात्र त्या दिवशी सुरू होत असते आणि गुढीपाडवा पण त्या दिवशी असल्या कारणामुळे आपण ही सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा मी तुम्हाला बोलेल, नवार्णव मंत्र जो आहे ती एक माळ आपण घ्यायचीच आहे, हे लक्षात घ्या, नक्कीच घ्यायची आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. नंतर सांगेल तुम्हाला कुंकुमार्चन करत असताना कोणते मंत्रस्तोत्र येत असतात ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. विष्णू गायत्री मंत्र कुंकुमार्चन करायला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र हे घेऊन आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर सांगेल तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र हे आपल्या घरात वाचन झालंच पाहिजे त्या दिवशी. नंतर विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला शक्य असेल तर वाचन करा, नसेल शक्य तुम्हाला तर सांगेल मोबाईलला लावलं अगदी तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपण कवड्या ज्या असतात, पिवळ्या कवड्या ज्या असतात आपल्या देवघरात ज्या ठेवल्या जातात त्या पिवळ्या कवड्यांची सेवा देखील आपण करू शकतो. पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या सात, ज्यांच्या घरात नसतील त्यांना सांगेल मी आता की सात कवड्या तुम्ही आणू शकतात आणि आणल्यानंतर त्यांना सिद्ध कसं करावं, कवड्या आपल्या देवघरात ठेवणं किती महत्त्वाचं आहे तो आपला व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला जर देवघरात कवड्या आणायच्या आहेत देवघरात ठेवण्यासाठी तर त्या सिद्ध करण्यासाठी तुम्हाला मंत्रस्तोत्र मी सांगेल. कवड्या आणायच्या, पाण्याने धुवायच्या, पंचामृताने आपण स्वच्छ करायच्या गंगाजलने आणि त्यांच्यानंतर आपल्याला सिद्ध पुसून वगैरे घ्यायच्या. पुसून झाल्यानंतर आपल्याला हातात त्या पकडायच्या आहेत, उजव्या हात. आता सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला हा उलटा दिसेल माझा. उजव्या हातात आपण कवड्या म्हणजे घ्यायच्या आहेत आणि श्री सूक्त हे सोळा वेळा बोलायचं आहे, पुरुष सूक्त हे एक वेळा बोललं तरी चालेल. नवार्णव मंत्र हा सोळा वेळा बोलायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र हा सोळा वेळा, कुबेर यन कुबेर मंत्र हा सोळा वेळा. ही सेवा आपल्याला कवड्या सिद्ध करण्यासाठी बोलायची आहे, म्हणायची आहे. श्री सूक्त हे सोळा वेळा बोलायचं आहे. नक्कीच सोळा वेळा बोलायचं म्हणजे फलश्रुती जी आहे ती सोळाव्या वेळेस बोला, पंधरा वेळास आपण फलश्रुतीचा आधीचे जे आपल्या ओळी असतात त्या बोलायचं आणि सोळाव्या वेळेस पूर्ण फलश्रुती सकट बोललं तरीही चालतं. अशा प्रकारे आपल्याला कवड्या या सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. पिवळा कपडा असेल, पिवळ्या कपड्यामध्ये गाठ बांधून या ठेवून द्यायच्या आपल्या देवघरामध्ये. तर देवघरात कुठे आपली ईशान्य दिशेला ठेवा, कुठेही ठेवलं तरीही चालेल, पण ह्या कवड्या सिद्ध झालेल्या असतात. ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची अशी सेवा आहे. आणि त्या दिवशी नाहीच काही तर तुम्ही कवड्यासुद्धा घेऊ शकतात, म्हणजे कमी कमी बजेटमध्ये आपल्या घरात तुम्ही ही वस्तू देखील घेऊ शकतात, एवढं मला सांगायचं होतं. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी साध्या आणि सोप्या सेवा आहेत, जास्त काही म्हणजे वेगळ्या नाही आहेत. त्यानंतर कनकधारा स्तोत्र तुम्हाला सांगेल, जर कनकधारा स्तोत्र, ललिता सहस्रनाम हे जे सांगत आहे हे तुम्ही यूट्यूबला लावून दिले तुमच्या घरात तरीही चालेल. तुमच्या घरात त्यांचा म्हणजे मंत्रस्तोत्र पडणं खूप आवश्यक आहे त्या दिवशी, म्हणून सांगेल तुम्हाला यूट्यूबला लावून द्या, मोबाईलला हे बाकीचे स्तोत्र तरी चालेल. विष्णू सहस्रनाम, ललिता ललिता सहस्रनाम, नंतर कनकधारा स्तोत्र जे आहे ते आपलं, नंतर सांगते व्यंक नंतर सांगते तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते मराठीत लावा, संस्कृतमध्ये लावा, तुम्हाला जसं लावता येईल तसं तुम्ही लावू शकतात. महालक्ष्मी अष्टकम हे खूप प्रभावी असे सेवा आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल महालक्ष्मी अष्टकम देखील आपण मोबाईलला लावू शकतो आणि आपल्या कानावर जरी आलं तरीही चालेल. तर या सेवा तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुम्हाला जमलंच तर सांगेल मी तुम्हाला, चैत्र नवरात्र सुरू होत आहे त्या दिवशी तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ हा देखील जर वाचला तर ठीकच आहे, म्हणजे जमलं तर नक्कीच करा, नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे आपलं कुलदेवीची सेवा म्हणून नक्कीच सिद्धकुंजिका स्तोत्र जरी आपण वाचन केलं तरीही चालेल. संध्याकाळी सकाळी तुम्हाला वेळ जमेल तसं तुम्ही ही सेवा करू शकतात, काही हरकत नाही. आता शेवटची अशी सुंदर अशी सेवा आहे, आपले शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सांगेल, किंवा म्हणजे ज्यांचं शेतीचं उत्पन्न पिकवतात त्यांच्यासाठी मी एक प्रभावी अशी सेवा सांगणार आहे की शेतामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुरणाचा नैवेद्य बाजूला काढायचा आहे. आपण जेव्हा देवाला नैवेद्य काढत असतो तेव्हाच पुरणाचा नैवेद्य हा एक व्यक्ती जेवण करेल एवढा नैवेद्य आपल्याला काढायचा आहे बाजूला, आणि आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या शेतामध्ये खड्डा करायचा आहे. खड्डा करून तिथे थोडं रांगोळी काढा आणि रांगोळी काढल्यानंतर तिथे हा नैवेद्य आपल्याला सीतामातेचा नैवेद्य म्हणून हा जमिनीला म्हणजे जमिनीच्या मध्ये हा ठेवायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल पिवळ्या मोहरी आणि रक्षा, जर समजा तुमच्या शेतीमध्ये प्रॉब्लेम येत असेल, पीक पिकत नाहीये व्यवस्थित किंवा काहीतरी म्हणजे जरी प्रॉब्लेम येत नसतील तरीही तुम्हाला सांगेल तर शेतासाठी आपल्या शेतामध्ये त्या दिवशी पिवळ्या मोहरी आणि थोडी रक्षा विभूती जी असते महाराजांची ती घ्या. कालभैरव अष्टक एक वेळा बोला, वल्गा सुक्त एक वेळा बोला आणि त्या मोहरी ज्या असतात त्या आपल्या शेतामध्ये शिंपडून द्या. चार बांध असतात ना आपले, तिथे शिंपडून द्या. आणि या प्रकारे जो सीता मातेचा नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य जमिनीच्या खालून खड्डा करून तिथे ठेवून द्यायचा आहे सीता मातेला. ही सेवा शेतकरी बांधवांनी नक्कीच करा. जे चार मुहूर्त येत असतात आपले वर्षातले, हे चारही मुहूर्तांना सीता मातेला नैवेद्य द्यायचाच आहे. कारण जमीन जी आपल्याला पिकवते, तुमच्यापासून आमच्यापर्यंत सगळ्यांना आपण सगळेच ऋणी आहोत. अन्नधान्य असतं तेव्हाच आपण जिवंत, म्हणजे सगळं काही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगेल की ही सेवा सगळे शेतकरी बांधवांनी करायची आहे, तर एवढं लक्षात घ्या तुम्ही. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.